महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन.
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वसमत येथील लिटल किंग्ज शाळेचा सलग सहाव्या वर्षी दहावीचा निकाल शंभर टक्के. वसमत शहरातील मागील सहा वर्षाची निकालाची परंपरा याही वर्षी कायम. हिंगोलीतील वसमत शहरातील सतत शैक्षणिक प्रयोग करणारी शाळा म्हणून प्रसिद्ध असलेली शहरातील लिटिल किंग्ज शाळा इयत्ता दहावीची सलग सहा वर्षे शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवणारी इंग्रजी माध्यमाची पहिली शाळा ठरली आहे. या शाळेचा इयत्ता दहावी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे अंतर्गत छत्रपती संभाजीनगर विभागीय बोर्ड परीक्षेचा निकाल ऑनलाईन नुकताच घोषित झाला असून शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये लिटिल किंग्स शाळेच्या एकूण एकोणचाळीस विद्यार्थ्यांनी दहावीची बोर्ड परीक्षा दिली होती. त्यामध्ये सर्व विद्यार्थी अत्यंत गुणवत्तापूर्ण मार्क घेऊन उत्तीर्ण झाले असून शाळेतील अठरा विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केच्या वर मार्क्स घेतले आहेत हे विशेष. तर शाळेतील एकोणीस विद्यार्थ्यांनी ऐंशी टक्केच्या वर मार्क घेऊन गुणवत्ता यादीत येण्याचा मान पटकावला आहे. शाळेतील दोन विद्यार्थी हे पंच्याहत्तर टक्केच्या वर गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. लिटिल किंग्स शाळेचा विद्यार्थी हर्षवर्धन सवणकर याने शहाण्णव पूर्णांक चार गुण घेऊन शाळेतून प्रथम येण्याचा मान पटकावला आहे. शाळेने आयोजित केलेल्या प्रथम विद्यार्थ्याला मिळणारे स्मार्ट टॅब हे बक्षीस पटकावले असून शाळेतून द्वितीय येण्याचा मान कृष्णा लोहटे या विद्यार्थ्याला शहाण्णव टक्के मार्क मिळाल्यामुळे मिळाला आहे. तर तृतीय येण्याचा बहुमान कुमारी ऐश्वर्या कातोरे या विद्यार्थिनीला पंच्याण्णव पूर्णांक सहा टक्के मिळून प्राप्त झाला आहे. शाळेने विषयावार आयोजित केलेल्या स्पर्धेत इंग्रजी विषयात प्रथम येऊन शाळेतील इंग्रजी विषयाचे शिक्षक स्मृतिशेष प्राध्यापक गंगाधर गीते यांच्या स्मरणार्थ घोषित केलेले पाच हजार रुपये सन्मान चिन्ह व सुवर्ण पदक इंग्रजी विषयात सर्वाधिक अठ्ठ्याऐंशी गुण घेऊन कुमारी ऐश्वर्या कातोरे या विद्यार्थिनीने मिळवले असून विज्ञान विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळवून शाळेचे संस्थापक प्राध्यापक डॉक्टर नामदेव दळवी यांच्या मातोश्री स्मृतिशेष मुक्ताई दळवी यांच्या स्मरणार्थ घोषित रुपये पाच हजार सन्मान चिन्ह व सुवर्ण पदक मिळवले असून हे पारितोषिक विघ्नेश मेहता या विद्यार्थ्याने मिळवले आहे.
तर शाळेचे माजी वॉचमॅन कैलासवासी स्मृतिशेष काळजी मामा खराटे यांच्या स्मरणार्थ घोषित रुपये पाच हजार सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व सुवर्णपदक गणित विषयात शाळेतून सर्वाधिक अठ्ठ्याण्णव गुण घेऊन हर्षवर्धन सवणकर व सिया वाघिले या विद्यार्थ्यांनी प्राप्त केले आहे. या दहावी बोर्ड परीक्षेत शिया वाघिले या विद्यार्थिनीला चौऱ्याण्णव पूर्णांक चार टक्के, कुमारी चैतन्या कोसलगे चौऱ्याण्णव पूर्णांक दोन, विघ्नेश मेहता चौऱ्याण्णव पूर्णांक दोन, प्रदीप जाधव चौऱ्याण्णव, वाघिले सोहम त्र्याण्णव पूर्णांक सहा, दळवी वसुधा त्र्याण्णव, साई सोळंके ब्याण्णव पूर्णांक सहा, भातनसे मुसे ब्याण्णव, मोटरवार श्रीकृष्णा एक्क्याण्णव पूर्णांक आठ, शेख शहाजाब एक्क्याण्णव पूर्णांक सहा, सोहम वाघमारे एक्क्याण्णव पूर्णांक सहा, बत्तलवार श्रीलक्ष्मी एक्क्याण्णव पूर्णांक चार, पठाण मिनाज खान एक्क्याण्णव, पांचाळ आदित्य नव्वद पूर्णांक सहा, रितेश नव्वद पूर्णांक दोन, सागर जोशी एकोणनव्वद, केशव पांचाळ अठ्ठ्याऐंशी पूर्णांक आठ, गजेवार श्रीहरी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक आठ, विनायक कदम अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सहा, नयनदीप खंदारे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चार, वाहुळकर वैष्णव अठ्ठ्याऐंशी, डिगुळकर समर्थ सत्याऐंशी पूर्णांक सहा, प्रथमेश खंदारे सत्याऐंशी पूर्णांक चार, प्रेम गुजराती शहाऐंशी पूर्णांक आठ, रितेश वारे शहाऐंशी पूर्णांक दोन, शेख अहमदुद्दीन पंच्याऐंशी पूर्णांक चार, सत्यम व्यवहारे पंच्याऐंशी पूर्णांक दोन, शेख राफे अफान चौऱ्याऐंशी पूर्णांक दोन, भोजने शिवशंकर त्र्याऐंशी पूर्णांक सहा, कृष्णा ढोणे त्र्याऐंशी पूर्णांक सहा, स्वराज काळे त्र्याऐंशी पूर्णांक दोन, कुमारी देवयानी नादरे त्र्याऐंशी, जयस्वाल अर्थ एक्क्याऐंशी, मेमन सुनेहरा ऐंशी पूर्णांक आठ, अंकुश पांचाळ एकोणऐंशी पूर्णांक सहा, पियुष इंगोले पंच्याहत्तर टक्के गुण घेऊन विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. त्यामुळे शाळेने मागील सहा वर्षाचा शंभर टक्के निकालाचा विक्रम कायम ठेवला आहे. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन. जिल्हा परिषद हिंगोली माध्यमिक शिक्षणाधिकारी श्री दिग्रसकर साहेब, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी तानाजीराव भोसले, वसमत पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी सुभाषराव सोनटक्के, केंद्र प्रमुख वाघमारे सर, शाळेचे संस्थापक प्राध्यापक डॉक्टर नामदेव दळवी, मुख्य अतिथी गोविंद दळवी, शाळेचे नवनियुक्त मुख्याध्यापक डब्ल्यू ए धांडे, सर्व विषयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांनी केले आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.